आणि अगदी लहान असताना मी लिहायला सुरुवात केली.
हं.
आणि मला अजून आठवायचं की मंथन नावाचं एक मासिक होतं आणि त्याच्यामध्ये एखादा विषय द्यायची आणि त्यातल्या जी सर्वोत्कृष्ट कल्पना असेल तिला एक रुपया आणि एक अंक मिळायचा.
हं.
तर त्यांनी प्रेम हा विषय दिला होता, कळलं का?
हं.
आणि मी सहावीत होतो त्यावेळी आणि त्या प्रेमावर मी एक कल्पना लिहिली होती, कळलं की नाही?
वय कमी. हां.
आणि तिला एक रुपया आणि एक अंक हे पहिलं बक्षीस मिळालं.
क्या बात है! <laughs>
वीणा नावाचं मासिक होतं, मला आठवतं.
हं.
तर त्यावेळी ते फुलस्केप पेपर असायचे आणि त्याच्यावर आपण हाताने लिहायचं आणि मग ते पाकिटात बंद करायचं.
हं.
आणि एवढा मी छोटा होतो की आणि पोस्टात टाकायचे तेवढे पैसे माझ्याकडे नव्हते, कळलं की नाही?
हं.
त्यामुळे मी स्वतः जाऊन त्या वीणाच्या ऑफिसमध्ये तिथे देत असे.
हं.
आणि त्यावेळी हे रघुनाथ माशेलकरांनी दिलंय असं खोटं बोलायचं मी.
<laughs>
आणि वीणामध्ये माझे लेख आलेले आहेत, संजय नावाच्या मासिकात लेख आलेले आहेत.
हं.
वाचायची एवढी आवड होती की सबंध उन्हाळ्याची जी सुट्टी असायची ती मी लायब्ररीत घालवायचो.
हं.
मुंबई मराठी साहित्य संग्रहालय जे होतं त्यांची मोठी लायब्ररी होती, तिथे मी जो हातात येईल ते वाचायचो. आणि त्यावेळी मला आठवतं की केळी या विषयावर मी बराच, आपण त्याला रिसर्च म्हणू आता, त्यावेळी त्याला रिसर्च म्हणता येईल, बरंच मी त्याच्यावर वाचलं होतं.
हं. हं.
आणि हंगाम नावाचं एक मासिक होतं जे फक्त ह्याच्यावर शेतीवर त्याच्यामध्ये लेख यायचे, त्याच्यामध्ये माझा केळावर लेख आला होता त्यावेळी.
हं. <laughs>
आणि हे सगळं सहावी सातवीत असताना, हे सातवीत असताना लेख लिहिला होता.
सातवीत असताना लेख लिहिला होता.